काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष अशा सर्व पक्षीयांचे झेंडे घेतलेले शेकडो कार्यकर्ते, फटाक्यांचा दणदणाट, तुतारीचा निनाद, दुकानदार, व्यापारी संघ, विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्याकडून पाटील यांना अभिवादन आणि सत्कार. हे उत्तर मुंबईतील महाविकास आघाडीचे उमेदवार भूषण पाटील यांच्या प्रचार फेरीतील चित्र. स्थानिक नेते असलेल्या पाटील यांच्या प्रचार फेरीत सर्व जातीय धर्मीयांचा सहभाग हे वैशिष्ट्य आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात उमेदवारी जाहीर झाली तरी स्थानिक नेते असलेल्या पाटील यांच्या प्रचार यात्रेत दांडगा उत्साह आणि काँग्रेसबरोबरच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा सहभाग लक्षणीय दिसून येतो. फेरीवाले, दुकानदार, आजूबाजूच्या इमारतीमधील नागरिक आपल्या घराच्या खिडक्या, बाल्कनीमध्ये येऊन हात उंचावून भूषण पाटील यांना अभिवादन करत होते. हा मतदारसंघ तसा भाजपचा गडच, पण आता बदललेल्या वातावरणातील फरक जाणवण्यासारखा असल्याचं येथील मतदार सांगतात.
या भागात
असं आहे की या भागामध्ये एकतर भूषण पाटील हे स्थानिक आहेत, इथला भूमिपुत्र आहे. गेली पस्तीस वर्ष काँग्रेसच्या विचाराशी सहमत असलेला तो मुलगा आहे आणि आज ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी खेळलं जात आहे, एक तर बाहेरचा उमेदवार, त्यांना आमच्या नॉनव्हेज बद्दल त्यांना असलेली अडी, आमच्या याच्यामध्ये कोळीवाड्यामध्ये नाकाला हे लावतो तो, तो त्यांचे प्रश्न कसे सोडवणार आहे? म्हणजे फक्त गुजरात्यांच्या जीवावर जर त्याला वाटत असेल की तो निवडून येईल तर नाही होणार. यावेळेला जागृती आहे, लोकांमध्ये प्रचंड जागृती आहे. दुर्दैवाने त्या लोकांनी हा एक हा खेळ खेळलेला आहे की गुजराती हम सारे गुजराती जिता के देंगे, असं नाही जाणार. कारण साडेपाच लाख मराठी ते वोटर आहेत, साडेतीन लाख उत्तर भारतीय आहेत, ख्रिश्चन आहेत, मुस्लिम सव्वा लाख आहेत. त्यामुळे यांनीच जातीयवाद बोलायचा, यांनीच धर्मवाद बोलायचा, लोकांना असा चालणार नाही. आज आम्ही महाविकास आघाडी, इंडिया अलायन्स हे सगळे एकत्र करून एक मोठी ताकद झाली. भूषण जिंकणार.